नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं व आशा व गटप्रवर्तकांच्या कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व आशा गटप्रवर्तकांना आवाहन करू इच्छिते की काल सरकारनं गटप्रवर्तकांच्यासाठी कॅबिनेटमध्ये 4000 वाढीचा निर्णय केला आणि आपली बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच दिवसापासून, महिन्यापासून आपली जी वाढ करण्यासाठीची जी धडपड चालली होती, जो सरकारकडे पाठपुरावा चालला होता, त्याला यश मिळालेलं आहे. हे यश कुणी एका व्यक्तीचं नाही आहे. आज कुणीही मेसेज टाकून मी ही आमच्या पाठपुराव्यामुळे झाली असे जे ग्रुपवर मेसेज येत आहेत, तर यामध्ये मुख्य कृती समिती म्हणून, संघटना म्हणून ज्यांनी तुम्हाला संपात सहभागी व्हायला लावलं त्यांनी सरकारकडं पाठपुरावा केला आणि त्यामुळे हे झालेलं आहे. आणि यामध्ये मुख्य जो पाठपुरावा आहे केलेला आहे तो जी निर्णायक भेट जी झालेली आहे ती डॉक्टर DL Karad आणि कॉम्रेड राजू देसले यांनी अजितदादांची जी भेट घेतली नाशिकमध्ये आणि या भेटीनंतर खरी आपल्या निर्णय होण्यामागे ग्रीप आलेलं आहे किंवा ती मीटिंग आहे ती महत्त्वपूर्ण झालेली आहे आणि म्हणून हा GR लवकरात लवकर निघलेला आहे. आपल्याला फार आपण यापूर्वीच फार आपण वाट बघितलेली आहे, की मनस्ताप सहन केलेला आहे, परंतु आपल्याला आता अजितदादांच्या भेटीनंतर अजितदादांनी जो शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी केलेला आहे आणि आपण कमी जरी असली तरी ही वाढ हातात घेऊ आणि राहिलेल्या आपल्या मागण्यांच्यासाठी गटप्रवर्तकांचं समायोजन व्हावं किंवा अजून मानधन वाढ करावी या मागण्यांसाठी संघटना आणि कृती समिती म्हणून आपण सतत पाठपुरावा करत राहू, सरकारकडे मागण्या करत राहू आणि त्या हातात घेत राहू. आता जी दिलेली वाढ आहे ती आपण आनंदानं स्वीकारावी आणि पुढच्या लढ्यासाठी सज्ज राहावं, एवढे आवाहन मी आजच्या निमित्तानं करते. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.